Hello, good morning friends, welcome to the new vlog. Breakfast बनवणं चालू आहे, ज्यात बनत आहे ब्लॅक टी आणि ऑमलेट ब्रेड. तर फ्रेंड्स, बुगुडी आणि मी आता आंघोळ करून घेऊ आणि मम्मा तोपर्यंत इथे चपात्या बनवून घेते. काय काय बनवलं Puja लंचला?
डाळ, भात, बॉइल्ड एग भुर्जी, चपाती.
बेटा असे नाही काय, सगळं पाणी बाहेर उडून चाललंय बेटा बाथरूमचा. वेगळंच खेळायचं असतं काय ते. फ्रेश झालोय फ्रेंड्स आपण आंघोळ वगैरे करून. मी now it's time for lunch. तर सेपरेट Bhaavyaसाठी चपाती बनवली Pujaने. या चपाती आणि बाकी चपात्यांमध्ये काय फरक आहे?
अरे तिला तूप लावलंय.
Bhaavyaसाठी तुपाची चपाती खाणार?
हा.
तुला माहिती आहे तूप म्हणजे काय? चपाती, एग व्हाईट. शाबाश बेटा, मी भरवतो बेटा, मी भरवतो. मला देते? Thank you so much बेटा. बेटा मला तू घास भरवत होती ना? हे घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स अंडा चपाती घ्या फ्रेंड्स. मस्त आहे, मस्त आहे. हा हे बघा, मसाला पण लावलाय friends. And we are watching Dharmaveer two. आता माझं जेवण चालू आहे. फ्रेशअप होऊ आणि मी आणि बुग्या कुठे जाणार आहे समजेलच थोड्या वेळात.
मॉल बिल मध्ये नेण्यापेक्षा गार्डन बिल्डन मध्ये ने ना थोडं सायकलिंग बिकलिंग करायला.
हा मग गार्डन मध्येच चाललोय. कोणत्या बोल?
सारस्वत.
नाही, मी त्या दिवशी तुला कोणतं बोललेलो? कुरारचं मेट्रो स्टेशनच्या खालीच आहे ते गार्डन मोठं.
एवढ्या लांब पेक्षा तिकडे होती, इथे तू गार्डन तीन तीन चार गार्डनच आहे.
ओके, तर फ्रेंड्स Bhaavya आणि मी निघालोय फिरायला. आपण कुरार मेट्रो स्टेशनच्या खालीच एक त्या दिवशी गार्डन बघितलं होतं, तर आपण तेच गार्डन आता बघायला चाललोय. नेमकं त्यामध्ये काय, because बाहेरून तर फार अट्रॅक्टिव्ह दिसत होता. बुज्जी, आर you excited बेटा? तुला खेळायचं गार्डन मध्ये जाऊन? ओके, तुला झोप नाही आली, जेवण झालं, ऑल ओके? तर Bhaavya is also ready and I am also ready friends, and hope you all are also ready. Bhaavya, Bhaavya watch नाही आणली तू का? राहून गेलं. चला आता, आता जस्ट लक्ष गेलं. हे बघा नाडी बघा, काय बेटा एवढी मोठी नाडी. It was one of favorite mode of transport and that is and अरे वा, अरे वा, शाबाश. चला पाय टाकायचा, थांब आता नाही, मी सांगेल तेव्हा पाय टाक. ओके, तर let's go for this try friends. One two three. हा बेटा पाय टाक, पाय टाक, पाय टाक, पाय टाक. आलोय फ्रेंड्स आपण वरती मेट्रो स्टेशन वरती. पटपट आता तिकीट काढू कुरारचं. ओके बुजी, ओके.
दोन नंबर तिकीट रिटर्नची असते, ही नीट ठेव.
अच्छा अच्छा, ही रिटर्नची आहे.
ही आता ही रिटर्नची आहे.
अच्छा, ही रिटर्नची आहे.
दोन number.
Okay fine, thank you.
हा.
Hi Bugu.
Hello.
Bye. Bag आपली झाली आहे चेक. एक सेकंड बुजी थांब.
हे पाठी पाठी पाठी, चलो पळ लवकर लवकर पळ लवकर. पहिलाच पुढे जाऊन उभा राहिलेली लाईनच्या, त्यामुळे आपलं तिकीट ऍक्सेप्ट नव्हतं होत. What a advance technology की त्याला समजतं या लाईनीच्या पुढे गेलाय माणूस, त्याचं तिकीटच स्कॅन नाही करायचं. होय होय, इथे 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 जायचं आपल्याला. बेटा त्याला हात नाही लावायचा. हा पाय उचलून टाकायचं. Okay okay, one two three, ठेव ठेव लवकर. शाबाश शाबाश. ती चालली आहे खेळत. आपली ट्रेन लागली प्रॉपर एका मिनिटात. ओके ट्रेन आली पण. भाव्याची फेवरेट मेट्रो आली. काय तिला हात नाही बेटा हॅलो करायला. बेटा ते हॅलो नाही करू शकत, मेट्रो आहे. काय पाय नाही करायचं. पकड पकड, बस बस. पण सीट पण खाली आहे, हात पकडून राहा बेटा. ट्रेन थांबले ना मग तुला धक्का लागेल. हम्म बघितलं. ते बघ आपल्या मम्मा कुठे दिसली तुला? कुठं? येस, पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण कुरार स्टेशनला. आता इथून आपल्याला त्या साईडच्या रोडला जायचंय. बाय the way आपण ट्रेन पकडलेली जोगेश्वरीवरून, तिथून ते आपण उतरलोय कुरार स्टेशनला. तिकीट आपलं वन साईडचं पडले ट्वेंटी ट्वेंटी आणि आपण घेतलं रिटर्न तिकीट, त्यामुळे सिक्स फॉर्टी रुपीज है ना बेटा? हिला सगळं माहिती आहे बेटा. पडशील बेटी. इथे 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 तिथे नाही Bhaavya, इथे Bhaavya. अरे वा, मेट्रो मध्ये पाणी पण आहे प्यायला. इकडे आपल्याला इथून जायचंय, इथून जायचंय. आहे हे कुरार स्टेशन, पण त्याचं कुरारचं मला बाहेर कुठं नाव दिसत नाहीये. आणि जे आपल्याला गार्डन मध्ये जायचं आहे तो गार्डन तिथे आहे, त्या कॉर्नरला. थोडीशी मेहनत करावी लागेल फ्रेंड्स इथे आपल्याला. इथे लिफ्ट नाही, एस्केलेटर नाहीये, आणि ते पण या व्यक्तीला घेऊन. तर फ्रेंड्स खालून पण रोड आहे, बट डिरेक्टली गार्डन मध्ये जायचं आहे. तर या साईडनी जो फुटपाथ आहे तो आपल्याला डिरेक्टली गार्डनच्या इथं नेतो. खालून जाण्यापेक्षा will go directly from here. Okay तर फ्रेंड्स गार्डनच्या समोर दिसतात आहे पोलीस बंदोबस्त आहे, त्यासोबतच गेट पण बंद आहे. मग गार्डनची एंट्री कुठून आहे? आता घरी जायचं रिटर्न. तर फ्रेंड्स आपण हा प्रॉपर गार्डनच्या बाहेर, बट एंट्री कुठे अजून आपल्याला माहित नाही. I think कदाचित बंद वगैरे आहे किंवा विचारावं लागेल जरा. बंद बंद झाला.
Garden is close, bad luck बेटा. रिटर्न घरी जायचं आता. तर फ्रेंड्स, असं काय गार्डन होतं आतमधून. अं, खूप बरं झालं असतं एक्सप्लोर करायला भेटलं असतं तर, बट अनफॉर्च्युनेटली गार्डन आज बंद आहे. I don't know the reason, but garden directly आता उद्या ओपन होणार आहे संध्याकाळी पाच वाजता. रिटर्न जाण्यापेक्षा I think आपण मग, हॅलो Puja, अरे Puja गार्डनच बंद आहे आज, उद्या उघडणार बोला, आज दिवसभर बंद राहणार आहे. असू दे, चल बघतो मी. ओके, तर फ्रेंड्स, आपल्याला बघायचं होतं खास करून गार्डन आतमध्ये कसं आहे, राईट? तर गार्डनचा गेट तर बंद आहे आणि बाहेरून काय तेवढं आपल्याला विजन दिसत नाही. तर रिटर्न जात होतो तेव्हाच लक्षात आलं की बघा हा फ्लायओव्हर आहे की इथे फ्लायओव्हरवरून आपल्याला ॲटलिस्ट गार्डनच्या आतमध्ये काय काय ॲटलिस्ट लांबून तरी दिसेल. Here we comes. आणि एकदा बघू शकतो आपण. बॅड लक की आत नाही जाता आलं, रिझन आपल्याला माहित नाही का बंद आहे ते. तर बघा छानपैकी मध्ये तलाव आहे, परत वॉक करायला एरिया आहे. I think तिथे पुढे किड्स एरिया पण आहे, गार्डन पण आहे, एंट्रन्सला पण बसायचं आहे. मजा आली असती खरं तर गार्डनमध्ये जाऊन, बट आज जायचं आहे, बंद आहे रे बेटा. तेव्हा गार्डनच्या वॉलवरती पण बघा ना, वॉल पेंटिंग किती छानपैकी केली आहे. गार्डनला नाव पण friends doctor Babasaheb Ambedkar. And wish थोडासा तरी टाइम आपल्याला आतमध्ये स्पेंड करायला भेटला असता. बट बुग्गी बुग्गीची नजर बघा फ्रेंड, बुग्गीची नजर बघा त्यांच्या शेंगदाण्यावरती आहे. हे हे इलो तुला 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 शेंगदाणे पाहिजे है ना? कसं चालणार बेटा, बंद आहे ना. चला तर गार्डन मध्ये नाही तर ऍटलिस्ट थोडा वेळ खालती तिथे इथे गवत आहे, गार्डनचाच एरिया समजायचा तो पण, थोडा वेळ त्यालाच जाऊन बसू. ओके, तर बाहेरचा एरिया फ्रेंड्स. अरे वा. आणि एक गोष्ट आपण नोटीस केली आहे की बघा आतमध्ये आता सध्या तेच लोक आहेत जे पोलीस आहेत किंवा ते आतमध्ये मच्छी आहेत की कबूतर यांना दाणे टाकतात आहे. मंकी बघ तुला वाटे, अरे घाबरू नको ते पण टच कर जा. अरे बापरे, अरे बापरे, काय काय चालू आहे हे, काय चालू आहे त्याला? का काय काय समजणार बेटा, ते पाणी नाही पित बेटा, ते एक फोटो आहे. आपल्यासारखे अजून असे बरेच आहेत फ्रेंड्स जे अपसेट आहेत गार्डन बंद असल्यामुळे. हे बघा इथे पण एक फ्रेंड सर्कल आलाय, तिकडे पण खूप जण उभे होते. ओके, तर फ्रेंड्स एकदा बघून जाऊ आपण. ते बघा एंट्री फक्त मच्छ्यांना जे खायला टाकतात ते त्यांनाच आहे. तर फ्रेंड्स मी आता गेटवर जाऊन आलो, वॉचमॅनशी बोलून आलो, तर ते मला बोलले की झाले आता बोलणं, कुरमुरा घेऊया आपण, चला.
हाँ, बीस का दे दो.
बीस का.
कम पड़ेगा क्या?
नहीं सर, कम नहीं करेगा. आप ऊपर जितना है एक ही बीड़ी में डालोगे तो थोड़ा थोड़ा डालोगे.
नहीं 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 नहीं, वो है वो है, थोड़ा थोड़ा डालेगा. बेटे अंकलला दे. थांब, पहिले त्यांचं होऊ दे. तर फ्रेंड्स, त्या गेटवरती जे अंकल आहेत त्यांच्याशी बोलणं झालंय. ते बोललेत की त्यांना जेवण टाकायला या, मी सोडतो आतमध्ये. तर इथपर्यंत आलोय. तर आता हे कुठून भेटला भेटी कशाला? अंकलला thank you बोलली तू? बोल thank you जा. तर आपण तेच करतो, आपण घेतोय कुरमुरे वीस रुपयाचे आणि मग आपण आत जाऊ. आता एवढं तिला आणलंच आहे, एवढं आपण आलोच आहे, तर रिटर्न जायचं नाही, कारण की मला पाहिजे की भाव्यानी थोडं तरी आतमध्ये जावं. Thank you बोल अंकलला. तू अंकलला thank you बोल पहिला, त्यांनी तुला पापडी दिली ना. Thank you हा भैया. चल. Guess what friends, we are inside. Okay, आणि त्यांनीच आपल्याला हेल्प केलं, सांगितलं कसं येऊ शकतो ते. अँड व्हेरी मच हॅपी. बाहेर पोलीस पण हसत होते की इतके चक्कर मारले आणि पोरीला घेऊनच चाललाय आतमध्ये करून. हा, फेल्ट बेटर. आता हाय, कुणाला हाय घालते? ओके, here it is. मजा वाटते माहिती आहे, थोडीशी भीती पण वाटत होती, पण म्हटलं चल करूच. तुला दिसली फिश? कुठं आहे फ्रेंड्स? ऍक्च्युअल मध्ये बघा याच्यामध्ये. बेटा बुजी, are you happy? Happy आतमध्ये आल्यामुळे? I am more happy than that बेटा, तुला हॅपी बघून. ओके चला, हे घ्या कुरमुले घ्या, टाक आतमध्ये. हा, आवाज नको देऊ, असंच टाक जा. हा आली फिश आली, जा. तू टाकल्यावरती येणार, आवाज नाही जाणार तिला, जा. हा टाक टाक टाक. हे बघ हे बघ हे बघ, हे घेतलं असं आणि ये जवळ आहे जवळ आहे जवळ आहे. हा शाबाश. ते बघ फिश आली बघ, ते बघ फिश आली बघ, व्हाईट वाली, ते बघ. हम्म, टाका, शाबाश. हे कासव पण आहे तेव्हा, टॉर्टॉईज देखील आहे तिथे. तर फ्रेंड्स फिश आहेत ना, हे बघा एक कुरमुरे, ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट नाही दाखवत ते. त्या मॅम पुढे बिस्किट टाकतात ते खायला पटकन येतं ते, पार्लेजी बिस्किट. नेक्स्ट टाइम जेव्हा पण येऊ पार्लेजी बिस्किट घेऊन येऊ, म्हणजे फिशला याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि ते जास्त खातील आवडीने. चलो बेटा, मच्छी काय इथे वरती येऊन खाणार आहे हे सगळं. बघितले फिश? जाऊया आता घरी. तर फ्रेंड्स आतून गार्डन बघा मस्तपैकी, टू सिट टू वॉक आणि थोडा टाइम स्पेंड करण्यासाठी पण खूप छान आहे. फ्रेंड्स हे बघा आतमध्ये एक मरमेडचा स्टॅच्यू देखील आहे. अच्छा ते हे खातात त्या आवडीने पाव. क्या डाल रहे हो? पाव पाव आटा गूंदा हुआ है, वो बाहर नहीं मिलेगा ना?
हे लोट आहे. लोट लोट.
इधर पहले मिलता था, अभी नहीं मिलता है, तो मैं घर से लाया.
अच्छा अच्छा, घर से. ये कुरमुरा खा रहे ही नहीं है ना?
हाँ, ये ये ज्यादा खाता.
अच्छा, ओके, जाऊया आता. हा, काउंट करते, काउंट कर. फ्रेंड्स, आपले कुरमुरे जे ते टोटॉईसनी खाल्लेत. संपलं संपलं संपलं. कुरमुरे पण खाल्ले जातात ते फ्रेंड्स आता काही काही मच्छ्यांकडून. ते बघा. And we had a great time. मच्छ्यांना खाणं देण्याच्या ह्याने आपल्याला एंट्री भेटली अँड we were glad. तो पाणी पण ठेवलं गेलंय कबूतरसाठी. म्हणजे इथं बऱ्यापैकी बर्ड्स, फिश यांना फीड वगैरे केलं जातं वाटतं जवळपास राहणाऱ्या लोकांकडून. माझा कचरा माझी जिम्मेदारी. ग्रेट टाइम फ्रेंड्स. आपण खेळायला आलेलो पण काहीतरी चांगलं करून चाललोय. थोडंसं आपला एक्सपिरियन्स पण भेटला. कोण? येस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम. तर येऊ पुन्हा लवकरच वेळ काढून. Thank you भैया. फायनली मिशन सक्सेसफुल फ्रेंड्स. आपण मस्त वेगळी आतमध्ये जाऊन आलो आणि रिझन बंद असण्याचं एवढंच आहे की आज इलेक्शनचा रिझल्ट आलाय, त्यामुळे गार्डन बंद ठेवण्यात आलंय. मजा आली मला पण. And I hope you too enjoy this friends. आता जाऊ इथून पटपट घरी घेऊन येऊ. त्याला हात कशाला लावायचा आहे? फटके देऊ? व्यवस्थित पकड बेटी. ही बसायची जागा नाहीये, पोलीस येऊन आपल्याला ओरडतील. काय चालू आहे? चला पळा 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 पळा, फास्ट फास्ट. बुक एरियामध्ये टाकू शकेल की नाही फ्रेंड्स? वरतून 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 टाक आतमध्ये. शाबाश. काय इथे कसं बसणार? घरी जाऊन बसूया आपण. चल. Hey shame puppy shame, Eddie Teddy is my name, सारे बच्चे मेरे दोस्त, but that I love you the most. झोपून पण गेले.
गार्डन बंद होतं ना.
गार्डन बंद होतं, पण मी माझ्या मुलीला परत रिटर्न कसं घेऊन येऊ?
मग तू बेकायदेशीर ठरलास आतमध्ये.
बेकायदेशीर नाही, कायदेशीर. उद्या बघूया, उद्या समजेल तुला ब्लॉगमध्ये.
हा, तू तेच सांग.
आता दिसतंय फ्रेंड्स भिजलेलं टी शर्ट वगैरे कामाने. फ्रेश होऊन घेऊ. Bhaavya पण उठली फ्रेंड्स झोपेतून, Puja पण. आपण पण मस्तपैकी फ्रेश होऊन बसलो आंघोळ वगैरे करून. आणि तितक्यातच प्राजक्ता ताई आणि दादा दोघंही आलेत आणि येता येता सोबत त्यांनी आणलं बर्थडे गिफ्ट आहे डायरेक्ट.
हो.
बर्थडे. हा, आता गेल्यावरती करणार आता ते. टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. पहिलं जेवून घ्या चला. कामं काय घरातली वाढतच राहतात, एकावर एक एकावर एक. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल फ्रेंड्स. तुम्ही इतका वेळ दिलात आजच्या या आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye. आता माझा हात एक सेकंड.
मस्ती करायची तुला आता? त्यात देऊ देऊ. ए Puja Puja Puja.
पडशील बाबा.
अरे मला इथून दिसतंय बेटा, तू लपू लपून काय फायदा आहे? हा, मला तेव्हा तो शब्द आठवत नव्हता, इच्छाशक्ती, will power. Will पॉवरच्या बेसिसवर आज जाऊन, राईट? भेटूया आपण
उद्याच्या ब्लॉग मध्ये. Bye bye, take care, sweet dream.
Bye bye friends, bye bye, take care.
जिस तरह से आपने पैठणी को पकड़ रखा है.